हे गाईज, लोकांना असं वाटतं की सेलिब्रिटींची लाईफ म्हणजे खूप वेगळी असते, त्यांना काहीच काम करावं लागत नाही. तर असं काहीच नाही आहे. मी घरातले सगळं कामं करते. तर मला एका इव्हेंटमध्ये एकाने असं विचारलं होतं की तुम्हाला चहा बनवता येतो का? तर त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण आहे. तर आज मी बनवलेले आहेत उडदाचे पापड आणि हे मी दीड किलो पीठ घेतलं आहे. तर त्यासाठी मी थोडंसं माझ्या पद्धतीने बनवते. तर यात मी लसूण आणि हिरव्या मिरचीचे पापड बनवणार आहे. त्यात मी आता हा एक किलोचा रामबंधू पापड मसाला टाकलेला आहे आणि पीठ थोडं जास्त असल्यामुळे मी मीठ आणि काळी मिरी हे थोडे एक्स्ट्रा टाकले. तर हे मी चांगलं एकजीव करून घेतलं आहे, मिक्स केलं आहे. हे लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती जरा ओलसर असल्यामुळे हे पीठ मला हातानेच जरा एकत्र करावं लागतं आहे. तर अशा त्या गुठळ्या बनल्या आहेत त्या मी मोकळ्या करून घेते आणि पीठ हातानेच जरा असं मोकळं करून घेते. मग आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी जेवढं हवं आहे तेवढंच घालायचं यामध्ये, कारण उडदाचं पीठ हे चिकट असतं. जास्त जर पाणी टाकलं तर ते खूप असं चिकट होतं. हे पीठ मळल्यानंतर खूप कडक बनतं, ते लवकर सॉफ्ट नाही बनत. तर हे बघा कसं कडक झालं आहे हे पीठ. हात पण माझे खूप चिकट झालेत. आता हे असं घट्ट पीठ झालं आहे. तर याला मी असं ओट्यावर, किचन ओटा आहे माझ्याकडे, तर त्यावर असं मुसळीने मी याला कुटून घेते. याला खूप कुटायला लागतं, हे पीठ सॉफ्ट नाही बनत. तर याला असं कुटून घ्यावं लागतं, थोडंसं आपटून पण घ्यायला लागतं. सगळा राग असा या पिठावर काढायचा. तुमचा कुठला राग असेल तर याच्यावर आपटून आपटून राग काढायचा. बघा हे मस्त तेल लावल्यानंतर मग हे असं सॉफ्ट बनतं. आणि याच्या मी अशा लाट्या बनवून घेतल्या आहेत, धाग्याने या लाट्या बनवल्या आहेत मी. शंभर एक लाट्या झाल्या असतील एका पिठाच्या. तर मी अर्धच पीठ बनवलं आहे, आता मी लाटायला घेतलं आहे. छोटे छोटे पापड बनत आहेत. या लाट्या जरा छोट्या बनल्या आहेत त्यामुळे छोटे पापड बनत आहे. हा बघा कसा मस्त पापड तयार झाला आहे. आणि एवढे सगळे पापड मी एकटीने बनवलेत.